तुम्ही कधी पुरी इडली पात्रामध्ये वाफून पुरी केली का हो? आता ही कशी करायची सांगते, थांबा हा. बघा, गॅसवरती पातेलं ठेवलंय, 1.5 वाटी इतकं पाणी घातलंय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घातलंय, पाव वाटी इतका रवा घातलाय. छान पाण्याला कळकळून उकळी आल्यानंतरच घालायचा. मग याच्यामध्ये 1.5 वाटी इतकं गव्हाचं पीठ घातलंय. छान अशी उकड काढून घ्यायची आणि गॅस बंद करून झाकण ठेवायचं. 5 मिनिटानंतर ना परातीमध्ये आपलं हे उकड काढून घ्यायची गव्हाची आणि छान प्रकारे मळून घ्यायचं. झाकण ठेवून ना एक 10 मिनटं भिजत ठेवायचं. नंतर जशी चपातीला उंडा करतो तसा मोठा उंडा करून जशी चपाती लाटतो जर अशी जाड अशी चपाती लाटून घ्यायची आणि त्याच्या ग्लासनी ठसे उमटून पुऱ्या करून घ्यायच्या. नंतर इडली पात्राच्या प्लेटांना ना तेल लावून सगळ्या पुऱ्या त्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या. पाणी बघा भांड्यामध्ये अगोदर उकळायला ठेवले होते. प्लेट ठेवून ना एक 7 ते 8 मिनटं ह्या पुऱ्या वाफून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर प्लेटातनं बाहेर काढायचे. हवा बंद डब्यामध्ये अशा प्रकारे भरून फ्रीजमध्ये ठेवलात ना तर तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही पुरी तळून घेऊ शकता. वाफवता सुद्धा पुरी तळून घेतली बघा, छान फुलणार होतात सर्व पुऱ्या, खुसखुशीत झाल्या. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खाली ॲरो दिसतो ना, तिथं क्लिक करून पाहू शकता.